आयशर चालक आणि महिलांच्या वादाचा व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवर व्हायरल होत आहे. याबाबत विविध प्रतिक्रिया उमटत आहे. नेमकी ही घटना काय घडली याबाबत महिलांनी खुलासा केला आहे.
आहे सगळ्यांना नमस्कार माझा. आम्ही हा व्हिडिओ काढण्याचा असा मुद्दा आहे की काल आम्ही दिनांक 22 तारखेला ड्युटीवर जात होतो.
संध्याकाळी 6 वाजता.
संध्याकाळी 6 वाजता सिटी सेंटर मॉलच्या इथून भर वेगाने गाडी आमच्या अंगावर धावून आली. आम्ही तिघी जणी खाली पडलो, आम्हाला दुखापत झाली. त्यामुळे आम्ही जबाब उचलण्यासाठी आम्ही त्या गाडी त्याचा पिछा केला.
पिछा केला.
सिटी सेंटर मॉलच्या सिग्नल जवळजवळ हा सगळा किस्सा झाला.
सिग्नलवर
आम्ही त्या बस ड्रायव्हरला म्हटलो, दादा खाली उतर, तर त्यांनी आम्हाला 2-3 शिव्यागाळ केल्या.
बसलो.
त्याला म्हटलं शिव्या देऊ नको लेडीजला, तरी त्यांनी अन्यथा आमच्यावर घाणघाण बोलला. तर आम्हाला राहवलं गेलं नाही आणि त्याच्यामुळेच
मग नंतर त्यांनी व्हिडिओ
जेव्हा तो धक्का मारून आम्हाला, म्हणजे जेव्हा आम्हाला ढेकर भांडणं झाल्यानंतर तो पुढे गेला, सिग्नलला तो थांबला, तेव्हा तो आम्हाला दिसला. मग तेव्हा आम्ही त्याला तिथं थांबलो आणि त्याला मी विचारलं का का बा तू असं का केलं? तर त्यांनी दोन्ही गाडीचे लॉक करून घेतले, काचा लावून घेतल्या.
दरवाजे बंद केले.
त्यांच्याबरोबर एक होता माणूस, म्हणजे मुलगासा होता, तो व्हिडिओ काढतो.
दोघं मुलं होते.
त्याला मी एवढं बोलले, व्हिडिओ काढू नको, खाली उतर, पोलीस स्टेशनला चल. हा शब्द माझा व्हिडिओमध्ये आहे. ज्यांना पण असं ऐकू वाटत असेल बरोबर ऐका, कान देऊन कमेंट्स करायच्या पहिले ऐकून घ्या का मी काय बोलते. पोलीस स्टेशनला चल, तो पोलीस स्टेशनला का नाही आला? मग त्याला पोलीस स्टेशनला यायचं नव्हतं, मग आमचा व्हिडिओ व्हायरल करायची काय गरज आहे? जर एक बाजू ऐकून तुम्ही जर कमेंट करत असाल लेडीजवर, तर आम्ही याच्या विरुद्ध असं गप्प नाही बसणार, आम्ही काही ना काही ॲक्शन घेणारच.
आणि आम्ही लेडीज बाउन्सर
एकच बाजू बघून तुम्ही जर व्हायरल करत असाल, एकच बाजू बघून तुम्ही जर व्हायरल करत असाल, लेडीजचं नाव बदनाम करत असाल, घाण घाण कमेंट करत असाल, तर कमेंटवाल्यांना पण माझी एक प्रार्थना आहे आणि विनंती आहे की दोन्ही बाजू बघा.
आम्ही ड्युटीला चाललो होतो.
कोणी कोणाला मुद्दाम मारत नाही, कोणी कोणाचं नाव घेत नाही. का ट्रकवाल्याला मारला आम्हाला काय हौस नाही आलेली आणि ट्रकवाल्याचा आमचा काही संबंध पण नाही.
शिव्या द्यायची.
त्यांनी आम्हाला कट मारून गेला, आम्ही तिघी अक्षरशः पडलो खाली. आणि जर आम्ही त्याच ठिकाणी आम्हाला काही झालं असतं तर तुम्ही कमेंट काय केल्यास नाही रे, ॲक्सिडेंट झाला, मरून गेल्या.
करू नका प्लीज, घाण कमेंट करू नका आम्हाला.
आणि महिला बाउन्सर या सुरक्षेसाठीच असतात.
तुम्हाला काही सच्चाई माहीत.
त्यांना.